राम राम मंडळी, ऑनलाइन शेतकरी बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज गुरुवारी आज आपण खामगावच्या बाजारात आलेलो आहे. तर आपण बघू शकता हा खामगावचा बाजार आहे, हा फक्त म्हशीसाठी भरतो आहे. तर आपण बघू शकता इथे खूप साऱ्या प्रकारच्या म्हशी आहे. तर मी पहिले म्हशींचा व्हिडिओ टाकेल आणि नंतर बैलांचा सुद्धा टाकणार आहे. तर आपण बघू शकता या बाजारात बैल तर काही जास्त येत नाही, पण एक छोटासा बैलांचा व्हिडिओसुद्धा मी बनवून टाकून दिले. तर आपण बघू शकता हे इतकेच बैल इथे आणि म्हशी पाहू शकतात. तर आपण हे इकडचं पूर्ण मार्केट, हे जेवढं शेड आहे, हे सगळं एरिया हा म्हशींनी भरलेला आहे. तर जर कोणाला म्हशी खरेदी करायचं असेल तर खामगावच्या बाजाराला नक्की भेट द्या. तर चला आता आपण इथल्या म्हशींची पाहू क्वालिटी कशी आहे. तुम्हाला इथे सर्व प्रकारच्या म्हशी भेटतील, स्वस्त, महाग, कमी दुधाची, जास्ती दुधाची, गाभण, जनलेली. तर चला आता आपण तुम्हाला इथल्या म्हशींची क्वालिटी दाखवतो. तर आपण बघू शकता याला आपण विदर्भातला स्पेशल म्हशींचा बाजारसुद्धा म्हणू शकतात. म्हशींसाठी फेमस आहे हा विदर्भात. इथे तुम्हाला प्रत्येक जातीच्या म्हशी पाहायला भेटू शकतात. हे बघ, इथे मुर्रा आहे. तर आपण बघू शकतात हे कास्तकार आहे, यांनी ह्या म्हशी विकत घेतलेल्या आहे. तर कितीला घेतलेली ही म्हशी?
ही पासष्टला.
तर ही पासष्ट हजाराला घेतलेली आहे. किती दूध देते म्हणजे काही सांगितलं नाही?
दूध नाही, गाभण आहे, पाच महिन्याची गाभण.
अरे प तर पाच महिन्याची गाभण आहे. तर आपण बघू शकता ही म्हैस आहे. आणि एकूण रिसोडून आले ना, ते रिसोडचे कास्तकार आहे. किती एकच घेतले का अजून घेतले काय?
दोन तीन घेतल्या.
तर दोन तीन म्हशी घेतलेल्या आहे यांनी. तर बघू शकता इथे म्हणजे आपल्याला प्रत्येक क्वालिटीची म्हैस पाहायला भेटते. मुर्रा आहे, गावरान आहे, जाफर आहे, स्वस्त महाग जशी तुम्हाला पाहिजे क्वालिटी तसे प्रत्येक आपल्याला म्हशी भेटू शकतात इथे. याच बाजारात येतात म्हशी घ्यायला. काय नाव सांगितलं? जाधव साहेब आडनाव यांचं. म्हणजे का? तर बघ हे वाडेगावचे व्यापारी आहे, यांच्या ह्या सर्व म्हशी आहे. आपण पाहू शकतात आठ ते दहा म्हशी यांच्याजवळ.
नाही, चौदा पंधरा पंधरा इकले, तीस म्हशी होते.
अच्छा, तीस म्हशी होते, त्यातले त्यांनी पंधरा विकलेले आत्तापर्यंत आणि अजून पंधरा उरलेले यांच्याजवळ.
काय कितीपासून कितीपर्यंत असतं म्हणजे काय?
म्हैस बघून साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी.
म्हणजे यांच्याजवळ साठपासून तर ऐंशी एक लाखापर्यंत म्हैस आहे. जशी म्हैसची क्वालिटी आहे, दूध द्यायची, तिच्या गाभण किती आहे, कशी काय पाहून द्यायचे पैसे देतात हे. तर मी तुम्हाला यांचा मोबाईल नंबरसुद्धा सांगतो. यांचा मोबाईल नंबर सांगा.
Nine seven three zero four two zero six zero six.
जर आपल्याला कधी खामगावच्या बाजारात यायचं असेल किंवा डायरेक्ट या व्यापाऱ्यांशी संबंध संपर्क साधायचा असेल तर आपण यांच्या नंबरवर यांना कॉल करून सुद्धा संपर्क साधू शकतात. यांच्याजवळ एनी टाईम म्हशी सापडतात. हा ना ना ते काय तुला गुजरातचा आहे काय?
गुजरात.
हे गुजरातचा रेडा आहे हा, बिंदा ते अजून काठियावाडी एकदम. तर आपण पाहू शकतात हा सुद्धा या गुजरात म्हणजे खामगावच्या बाजारात आलेला आहे. प्युअर गिर क्वालिटी का बच्चा आहे, मारत नाही काहीच नाही, गरीब एकदम. व्यापारी
हा व्यापारी.
तर हे व्यापाराचा रेटको आहे. तर मी तुम्हाला यांचा नंबरसुद्धा सांगतोय. तर नंबर सांगा एकदा.
नव्याण्णव साठ अठ्ठावन्न पंधरा चाळीस.
तर हा यांचा मोबाईल नंबर आहे. जर यांच्याजवळ नेहमी म्हणजे म्हशी अवेलेबल असतात, तुम्हाला जर केव्हाही लागल्या असतील किंवा या बाजारात यायचं असेल तर तुम्ही यांच्याशी संपर्क साधू शकतात.
चांदूर.
देखो ये व्यापारी है और ये इनकी पूरी दावन है. पहले मैं आपको दावन दिखा देता हूँ. कौन कौन सी क्वालिटी की है भैंस है?
पूरा मुर्रा क्वालिटी की है,
पूरा मुर्रा क्वालिटी की है, देख सकते हैं आप.
गाबन माल है पूरा है.
हम पूरा गाभन है. तो इनकी प्राइस कैसे क्या रहती है?
प्राइस सब पंचहत्तर, पिचासी, पचानवे,
मुझे पंचहत्तर हज़ार से एक लाख तक इनके पास पूरे अवेलेबल है. जैसे भैंस है उसके तरफ से म्हणजे जशी म्हैस आहे त्या हिशोबाने याची किंमत आहे. तर आपल्याला यांचा मोबाईल नंबरसुद्धा देतो आहे, केव्हाही आपण यांच्याशी संपर्क करतो. यांच्याजवळ नेहमी म्हशी अवेलेबल असतात. नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पचास बहात्तर त्रेचाळीस सत्तेचाळीस.
तर हा यांचा मोबाईल नंबर आहे, तुम्ही यांच्याशी सुद्धा संपर्क साधू शकता डायरेक्ट, जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील किंवा बाजाराच्या अवेलेबल नंतरही तुम्हाला जर घ्यायचे असेल.
कि गाभन है क्या?
हाँ, चार साढ़े चार महीने की
कितने महीने की? चार साढ़े चार महीने की ये म्हैस है.
गुजरात.
आणि गुजरात की है. आणि क्या कीमत बोली इसकी?
इसके एक दस बोले भैया.
एक दस बोली है, सौदे में कम ज़्यादा हो जाएगा. और ये व्यापारी है, इनके पास हर वक्त म्हैस रहती है, आप कभी भी आ सकते हो. और ये पूरी इनकी दावन है. और इनका नंबर एक बार number
Seven nine seven two eight three nine eight five six.
और ये इनका नंबर है, आपको अगर कभी भी हो इनके संपर्क साधना हो तो आपण संपर्क करू शकता याच्याशी. आपण बघू शकता या प्रकारे हा असा बाजार भरतोय. आता याच्यात म्हशी दाखवू दाखवू मी सुद्धा थकलेलो आहे, पण म्हशी नाही थकलेली आहे, एवढा इथे म्हशी आहे. आपण अवश्य एकदा याला भेट द्यायचा प्रयत्न करा.
मैसा का बाजार अच्छा चला.
म्हणजे विदर्भातला सर्वात मोठा बाजार म्हटलं तरी चालतो म्हशींचा. हे इथे म्हशी घ्यायला आलेले, हे कास्तकार आहे. तर आपण बघू शकता या प्रकारे हा बाजार भरतोय. तर आवश्यक आपल्याला जर म्हशी घ्यायची असतील तर या बाजाराला एकदा भेट द्या. म्हणजे जशी म्हैस तशी तिची पैसे आहे, खूप महाग पण आहे. म्हणजे ही म्हैस आत्ताच जनलेली आहे, हे पाहू शकता इथे आत्ता बाजारात जनली ही. म्हणजे या बाजारात राजस्थान, गुजरात, हरियाणी, गीर सगळ्या काही म्हणजे गीर मुर्रा म्हैस सुद्धा आहे. तुम्हाला बच्चे लागले बच्चे पण आहे, कारोळ म्हणजे वगैरे.